भरपूर सारे लेयर्स असलेली आणि अगदी मस्त बिस्किटा इतकीच खुसखुशीत अशी आज आपण इथे ही shankarpali तयार केलेली आहे. पण ही shankarpali तयार करताना जरासुद्धा आपण इथे मैदा वापरलेला नाहीये. गव्हाच्या पिठापासून ही shankarpali इथे तयार केलेली आहे. गव्हाच्या पिठाची असून सुद्धा ती अगदी छान मस्त खुसखुशीत अशी बनवून तयार होते. त्यासाठी तुपाचं अगदी परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदाच जरी ही shankarpali बनवली तरी ती अगदी परफेक्टच बनवून तयार होईल, इतकं अचूक प्रमाण मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये इथे मी घेतलेली आहे 1 वाटी साखर. आता जेवढी आपण साखर घेतलेली आहे तेवढंच इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाण्याच्या ऐवजी तुम्ही 1 वाटी इथे दुधाचा सुद्धा वापर करू शकता, पण मग पाणी वापरलं तर shankarpali जास्त दिवस टिकते. आता ज्या वाटीने आपण साखर पाणी मोजून घेतलं बरोबर त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. आता थोडं घट्ट तूप आहे त्यामुळे मी अर्धी वाटी घेतलेलं आहे. जर तुम्ही तूप वितळून आणि मग मोजून घेणार असाल तर मग तुम्ही पाऊण वाटी इथे तुपाचा वापर करू शकता. आता कोणत्याही एखाद्या वाटीने किंवा कपाने तुम्हाला हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट अशी shankarpali तयार होते. आता हे पातेलं इथे गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये जी साखर आहे ती फक्त आपल्याला ह्या पाण्यामध्ये आणि तुपामध्ये विरघळवून घ्यायची आहे. खूप जास्त याला गरम करायचं नाहीये किंवा उकळत बसायचं नाहीये. तुपाचं प्रमाण हे अगदी परफेक्ट असणं फार गरजेचं आहे. जर तुपाचं प्रमाण बिघडलं तर shankarpali सुद्धा बिघडते. त्यामुळे घरातली एखादी वाटी किंवा कप तुम्ही घ्या आणि त्याने सर्व साहित्य मोजून घ्या. तर हे बघा, फक्त 2च मिनिटं लागलेले आहे. 2 मिनिटात साखर जी आहे ती पूर्णपणे इथे विरघळलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे जे पाणी आहे याला थोडंसं आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक पीठ भिजवण्यासाठी मोठ्या साईजची परात घेतलेली आहे. कोणतंही एखादं मोठं भांडं तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये हे साखर वितळलेलं सर्व पाणी आणि तूप आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडंसं असं पसरट आणि मोठं भांडं घेतलं की त्यामध्ये पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित असं भिजवता येतं. आता पदार्थ जरी गोडाचा असला तरी अगदी चिमूटभर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे shankarpali चवीला अजून छान लागते. आता इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे, म्हणजे shankarpali अगदी छान खुसखुशीत अशी होते. आता लगेचच यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर इथे मी सुरुवातीला 2 वाटी यामध्ये गव्हाचं पीठ काढून घेतलेलं आहे. 1 वाटी यामध्ये टाकलंय, अजून हे दुसरी वाटी आणि पुन्हा इथे मी अजून 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पण आता हे आपण नंतर वापरणार आहोत, जसं लागेल तसं आपण थोडं थोडं करून यामध्ये पीठ घालायचं आहे. एकाच वेळेस सर्व पीठ यामध्ये घालायचं नाहीये. आता सुरुवातीला फक्त 2 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा असं इथे मी हे प्रमाण घेतलेलं आहे. आता या घेतलेल्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर अगदी थोडं थोडं करून पीठ घाला, जसं लागेल तसं. एकाच वेळेस डायरेक्ट पीठ घातलं तर मग अंदाज येत नाही आणि मग पीठ जे आहे ते खूप असं घट्टसर होऊ शकतं.
तर हे बघा, आता थोडंसं मी याला मिक्स करून घेतलं. आपलं जे मिश्रण आहे ते थोडं सैलसर आहे, तर अजून आपण 1 वाटी पीठ घेतलेलं होतं, त्यातलं मी फक्त अर्ध पीठ यामध्ये घालते आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मळून घेते. आपल्याला याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. शंकरपाळीचं पीठ हे थोडं घट्टसरच असायला हवं, खूप जास्त सैलसर बनवायचं नाहीये. तर हे बघा, अशा पद्धतीने असं घट्ट पीठ इथे मी भिजवून घेतलेलं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्याच पद्धतीने. तर हे असं इतकं घट्टसर पीठ भिजवण्यासाठी फक्त 2.5 वाटी इथे मला गव्हाचं पीठ लागलेलं आहे आणि अर्धी वाटी बारीक रवा. अर्धी वाटी जे आपलं पीठ शिल्लक राहिलेलं होतं ते तसंच आहे, ते मी इथे वापरलेलं नाहीये. आता यामध्ये आपण बारीक रवा वापरलेला आहे, त्यामुळे हे जे पीठ आहे ते थोड्या वेळासाठी भिजत ठेवायचं आहे. तर साधारण अर्धा तास आपण याला असंच झाकून ठेवूया. तर अर्धा तासासाठी पीठ इथे मी असंच झाकून ठेवलेलं होतं. आता आपण शंकरपाळी बनवायला घेऊया. तर या पिठातला आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता हे जे पीठ आहे याला आपल्याला खूप जास्त असं मळून घ्यायचं नाही आहे, असाच आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे. हलकीशी याची लाटी तयार करून घ्यायची आहे. म्हणजे अशाच पद्धतीने ह्या पिठाची लाटी तयार करून लाटून घेतलं की शंकरपाळी खूप छान खुसखुशीत होतात. उरलेल्या पिठावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे. आता ह्या पिठाचा एक गोळा घेतलेला होता, तो आता आपण लाटून घेऊया. तर थोडेसे जाडसरच असे शंकरपाळी इथे तयार करायचे आहे. खूप जास्त बारीक किंवा पातळ करायचे नाही आहे, नाहीतर मग शंकरपाळे कडक होतात. थोडेसे जाडसर मी तुम्हाला दाखवतेच का कितपत आपल्याला हे जाड ठेवायचे आहे, म्हणजे अगदी छान ठेसूर आणि तेवढेच खुसखुशीत शंकरपाळे तयार होतात. तर आता पिठाला जे साईडने असे क्रॅक्स गेलेले आहे ते सुरीच्या मदतीने कट करून घेऊया आणि अगदी चौकोनी आकारामध्येच मी इथे ही शंकरपाळी तयार करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चौकोनी किंवा डायमंड आकारामध्ये ही शंकरपाळी कट करून घेऊ शकता. आणि अगदी छोट्या छोट्या साईजमध्येच ही शंकरपाळी इथे मी कट करून घेणार आहे, म्हणजे ती दिसायला सुद्धा अगदी छान दिसते आणि तळायला सुद्धा अगदी सोपी जाते, आतपर्यंत ती व्यवस्थित अशी तळला जाते. तर हे बघा, अशा पद्धतीने एवढी जाड अशी मी ही ठेवलेली आहे. आता मस्त अशी आपण ही शंकरपाळी कट करून घेतलेली आहे. एकाच वेळेस इथे मी साधारण 2 पोळ्यांच्या शंकरपाळ्या करून घेते आणि त्यानंतर आपण तळायला घेऊया. तर एखाद्या प्लेटमध्ये ही शंकरपाळी काढून घ्यायची आहे आपल्याला आणि आता लगेच तळायला घेणार आहोत. तळण्यासाठी आधीच मी गॅसवर कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. चेक करून बघायचं आहे तेल गरम झालं आहे की नाही. तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने झाऱ्याने शंकरपाळी तेलात सोडायची आहे, म्हणजे तेल डायरेक्ट अंगावर उडत नाही. एका वेळेस जेवढी मावेल तेवढीच तळून घ्यायची आहे. खूप जास्त गर्दी केली तर मग शंकरपाळीसुद्धा ही तेलकट बनते, ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवायची आहे. शंकरपाळी तळताना ती अगदी सतत आपल्याला चमच्याने अशा पद्धतीने हलवत राहायची आहे, म्हणजे दोन्ही साईडने अगदी छान एकसारख्या रंगावर व्यवस्थित अशी ती तळल्या जाते. तर आता मस्त बदामी रंग येईपर्यंत आपण हिला तळून घेऊया.
थोडासा बदामी रंग आला की लगेच हिला काढून घ्यायचा आहे, कारण हिची cooking प्रोसेस जी आहे ती अजून चालूच राहते आणि मग आपण खूप जास्त लाल रंगावर तळली तर गार झाल्यानंतर तिला अजून जास्त डार्क रंग येतो, त्यामुळे हलकासा बदामी रंग आला की लगेच शंकरपाळी आपल्याला काढून घ्यायची आहे. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे ही शंकरपाळी बनवण्याची. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवून बघा, खूप छान आणि मस्त खुसखुशीत होतात ह्या शंकरपाळ्या. तर इथे आता तुम्ही बघू शकता हलकासा बदामी रंग येईपर्यंत ही शंकरपाळी इथे मी तळून घेतलेली आहे. आतपर्यंत ती अगदी छान व्यवस्थित अशी तळल्या गेली पाहिजे. आता काढून घ्यायची आहे आपल्याला आणि अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व शंकरपाळ्या इथे मी तळून घेते. जर तुम्ही हाय फ्लेमवर तळली तर बाहेरून ती पटकन लाल होईल आणि आतमध्ये ती कच्चीच राहील, त्यामुळे अगदी लो टू मीडियम फ्लेमवर सर्व शंकरपाळी तळून घ्यायची. तर इथे मी सर्व शंकरपाळी तळून घेतलेली आहे. तुम्हाला तोडून दाखवते, तुम्ही तिचा आवाज ऐकू शकता. हे बघा, अगदी बिस्किटाप्रमाणे मस्त खुसखुशीत अशा ह्या शंकरपाळ्या बनवून तयार होतात. व्हिडिओमध्ये सांगितलेलं प्रमाण जे आहे ते अगदी परफेक्ट आहे. सेम ह्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवून बघा, तुमच्यासुद्धा शंकरपाळ्या अगदी छान बिस्किटा इतक्याच खुसखुशीत बनवून तयार होतील. आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. धन्यवाद.